श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत सिद्धकुंजिका स्तोत्राची माहिती, तो पाठ कसा करावा. दुर्गा सप्तशतीमध्ये उल्लेख केलेले सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत चमत्कारी आणि प्रखर स्तोत्र आहे असे मानले जाते. जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाहीत ते केवळ कुंजिका स्तोत्र पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचेही फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, वंचितपणा, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूंचा नाश करणारे सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीत तर वाचलेच पाहिजे. परंतु या नवरात्रीतल्या स्तोत्र पठणातही काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, याची काळजी घेणे आवश्यक आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीमध्ये कसे केले जाते? कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात दिवसात पठण करता येते, परंतु ते नवरात्रीत अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून देवी दुर्गा मातेची मूर्ती किंवा फोटो फ्रेमसमोर बसून प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा आणि देवीला हलवा किंवा गोड प्रसाद दाखवावा. यानंतर अक्षता, पुष्प, 1 रुपयाचे नाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा आणि नवरात्रीतील 9 दिवस संयम नियमाने कुंजिका स्तोत्र पाठ करण्याचा संकल्प करा. नंतर जमिनीवर पळीने पाणी सोडून पाठ सुरू करावा. हा संकल्प पहिल्याच दिवशी एकदाच करायचा आहे. यानंतर दररोज हा पाठ आपल्या सोयीनुसार वाचावा. आता कुंजिका स्तोत्राचे फायदे काय आहेत हे आपण पाहूया. ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत असते, अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्तोत्रांच्या वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात, पैशाचा संग्रह वाढतो. हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि केसेस जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रीत आणि नवरात्रीनंतरही नियमितपणे पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाहीत. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत्रांच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरील होणाऱ्या खर्चापासूनही तुम्ही मुक्तता मिळवू शकता.
जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्रच जणू चालू असेल आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठीही कर्ज घ्यावे लागत असेल तर कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले तर त्याला कर्जातून लवकर मुक्ती होण्यास मदत होईल. विवाहित जीवनात नियमित सुख कायम राहण्यासाठी कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्र पठण केले जाते. कुंजिका स्तोत्राचे पठण करताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे ते पाहूयात. दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्यासाठी मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्री साधना दरम्यान वाईट कृत्ये आणि वाईट भाषा वापरू नका, यामुळे उलटे फळही मिळू शकते. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा, एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये, याचा उलट परिणाम वाचकावर होऊ शकतो. संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा मद्यपान करू नका. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण मजकुराप्रमाणे हे पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्ध कुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडवली जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. भगवती तुमचे रक्षण करेल. सिद्ध कुंजिका स्तोत्राचा महिमा काय आहे ते पाहूयात. भगवान शंकर म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी देवी कवच, अर्गला, किलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. केवळ कुंजिका पठण केल्याने दुर्गापाठाचे फळ प्राप्त होते. सिद्धकुंजिका स्तोत्र सिद्ध का आहे? कारण मारणम, मोहन, वशीकरण, स्तंभन आणि उच्चाटन इत्यादी उद्दिष्टे केवळ त्याच्या नुसत्या पाठानेच पूर्ण केली जातात. यात स्वर, व्यंजनांचा ध्वनी आहे. संक्षिप्त मंत्र ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आम्ही हा मंत्र पठण करतो, परंतु संपूर्ण मंत्र केवळ सिद्धकुंजिका स्तोत्रातच आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दररोजच्या उपासनेत सुद्धा आपण त्याचा समावेश करू शकतो. पुढील काही संकल्पासाठी आपण हा पाठ करू शकता.
ज्ञान मिळवण्यासाठी 5 पाठ वाचू शकता. यशकीर्तीसाठी 5 पाठ, संपत्ती मिळवण्यासाठी 9 पाठ, घराच्या सुख आणि शांतीसाठी 3 पाठ, आरोग्यासाठी 3 पाठ, शत्रूपासून रक्षण होण्यासाठी 3, 7 किंवा 11 पाठ, रोजगारासाठी 3, 5, 7, 11 पाठ करू शकता. तर सिध्दकुंजिका स्तोत्र 11 पाठ करू शकता. असे हे अत्यंत फलदायी कुंजिका स्तोत्र आहे. तर येणाऱ्या नवरात्रीमध्ये आणि पूर्ण वर्षभर हा पाठ तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.